Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. अजितदादा गटाचे नेते त्यांच्याच आमदाराला म्हणाले, आमदार गेला चुलीत.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मोहोळ तालुक्यातील अनगरमध्ये अप्पर तहसील कार्यालय रद्द करावे या मागणीसाठी मोहोळमधून 100 ट्रॅक्टरचा मोर्चा मुंबईकडे रवाना झाला होता. मात्र पोलिसांनी तो अडवला. खरेदी विक्री कार्यालय, तालुका क्रीडांगण, अप्पर तहसील कार्यालय आदी महत्त्वाची कार्यालयं लोकांची गैरसोय होईल अशा राजन पाटील यांच्या अनगर गावात हलवली जात आहेत. त्यामुळे अजितदादा गटाचे आमदार यशवंत माने यांच्यावर अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी सडकून टीका केली. मोहोळ तालुक्यात कोण आमदार नाही, जनता सर्वस्वी आहे, आम्ही आमदाराला किंमत देत नाही, या निवडणुकीत त्याला पाडू असं म्हणत आमदार गेला चुलीत असं वक्तव्य उमेश पाटील यांनी केलंय.
हे अनगरचं तहसील कार्यालय जे आहे ते मोहोळ तालुक्यावर अन्यायकारक आहे. मोहोळ तालुक्यातल्या जनतेची अशा पद्धतीच्या कार्यालयाची कुठेही मागणी नव्हती. अनगरच्या पाटलांचा वरवंटा सर्वसामान्य गोरगरिबांच्या घरादारावर चालवला जाऊ नये याच्याकरताचा हा लढा आहे.
त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादांच्या दोन गटांमध्येच आरोप प्रत्यारोपाचं मोहोळ उठलंय. याचा तमाशा Solapur जिल्हावासीय बघत आहेत. खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, नवरा अख्खा पगार देतो तरी बायको ऐकत नाही, त्यामुळे 1,500 रुपये सरकारनं दिल्यावर महिला काय यांचं ऐकणार आहेत. सोलापुरातील कुमठे येथील SPM पॉलिटेक्निकमध्ये ब्रह्मदेव माने यांच्या जयंतीनिमित्त सुरू झाली व्याख्यानमाला. पहिल्या दिवशी संजय आवटे यांनी विद्यार्थ्यांना सांगितले राजकारणाचे धडे. सिद्धेश्वर तलाव परिसरात असलेल्या गणपती घाट येथील गणेश विसर्जन कुंडामध्ये गेल्या वर्षी विसर्जित केलेल्या गणेश मूर्ती महापालिकेकडून यंदाच्या वर्षी काढण्याचं काम सुरू. बलात्कार प्रकरणी सोलापुरातील सराफ व्यापारी माणिक नारायण पेटकर याचा दुसऱ्यांदा जामीन अर्ज फेटाळला. ऐन सणासुदीच्या तोंडावर राज्यातील ST कर्मचारी संपावर. मुख्यमंत्री म्हणाले, कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घ्यावं. तर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत म्हणतात, मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवा.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
महापूर आणि अतिवृष्टीमुळे आंध्र प्रदेश तसंच तेलंगणामधील 31 जणांचा मृत्यू, 432 रेल्वे गाड्या रद्द.
लाडक्या भावांच्या खात्यातही 10 सप्टेंबरपर्यंत पैसे जमा होणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या घोषणेपासून आतापर्यंत 2 लाख युवकांनी केली नोंदणी. बलात्कारांना 10 दिवसात फाशी. पश्चिम बंगाल विधानसभेत विधेयक मंजूर. नव्या कायद्यानुसार 36 दिवसात बलात्काराच्या गुन्ह्यातील तपास पूर्ण होणार. भाजपची संघासमोर शरणागती. विधानसभा प्लॅनिंगच्या प्रत्येक बैठकीत RSSचा प्रतिनिधी असणार. मुंबईतील 36 मतदारसंघांसाठी निर्णय. कर्नाटक पाटबंधारे विभागानं नियोजन न केल्यामुळे जिल्ह्यातील नद्यांना पूर. Maharashtra तील शेतकऱ्यांना फटका. 5500 हेक्टर शेतीचं झालं नुकसान.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मुक्कामाच्या पहिल्याच दिवशी शरद पवारांनी कोल्हापूरचं राजकारण ढवळून काढलं. समरजित सिंह घाटगेंनंतर आता भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई पवारांच्या भेटीला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर गायब असलेला शिल्पकार जयदीप आपटेला शोधण्यासाठी पोलिसांची 5 पथकं, लुकआउट नोटीसही काढली. उत्तर प्रदेशमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना धक्का. संपत्तीची माहिती न दिल्यानं योगी सरकारनं 2.44 लाख कर्मचाऱ्यांचे पगार रोखले. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पिलावळांनी ST संप पुकारलाय. वकील गुणरत्न सदावर्ते यांचा आरोप. एकनाथ खडसेंनी सुनेला लोकसभेत पोहोचवलं, आता मुलीसाठी सोयीस्कर राजकारण करतायत. आमदार चंद्रकांत पाटलांची टीका.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798. मोबाईल 9552744799.
संजय राऊत म्हणाले, मालवणच्या पुतळ्यासंदर्भातील मुख्य आरोपीला अजूनही अटक का नाही? ठेकेदार शिल्पकाराला सरकारनं लपवल्याची लोकांना शंका. रेल्वे विभागाकडूनही अहिल्यानगर नामांतरास ग्रीन सिग्नल. आता रेल्वे देखील गाड्यांवरील अहमदनगरचे नामोनिशान मिटवणार.
नारायण राणे म्हणाले, शरद पवार या वयात काडी आणि पेट्रोल घेऊन फिरतात. उद्धवची लायकी नाही मोदींना बोलण्याची. मुसळधार पावसामुळे बीडचं माजलगाव धरण शून्यावरून थेट 18%वर, 31,000 क्युसेकनं पाण्याची आवक सुरू. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.